नमस्कार, कविता स्वयंपाकघर फायमध्ये आज आपण बनवणार आहोत लहान मुलांना टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सगळ्यांना आवडेल अशी पौष्टिक मेथी चपाती वडी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांना मेथी आवडत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही मेथी चपाती वडी बनवून देऊ शकता, त्यांना नक्की आवडेल. त्यासाठी मी अर्धी जुडी मेथी स्वच्छ साफ करून दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतली आणि ती बारीक चिरून घेतलेली आहे आणि अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो पण टाकूयात. बेसन पाच चमचे टाकून घेते आहे. हळद पाव चमचा टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मसाल्याचं प्रमाण वापरू शकता. तुमच्याजवळ जर कांदा लसूण मसाला असेल तो अर्धा चमचा टाका, त्यांनी टेस्ट छान येते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सफेद तीळ दोन चमचे टाकायचे आहेत. हे सर्व मिश्रण आता मेथीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर नाही लागत, साधारण दोन ते तीन चमचे छोटे पाणी लागतं. हे बघा, या पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित गोळा करून. हे बघा, या पद्धतीने आपण मेथीवडीचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. इकडे मी गव्हाच्या पिठाच्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजून घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी तवा गरम करून घेतलेला. आता आपण पोळ्या भाजून घेऊ. अर्ध्या ते एका मिनिटात आता दुसऱ्या साईडने चपाती परतून घेऊ. आता ह्या साईडने आपण तेल लावून घ्यायचंय चपातीला. बघा, एका साईडने तेल लावल्यावरती आता दुसऱ्या साईडने परतून घेऊयात. हे बघा, मस्त अशी चपाती बनवून तयार आहे. छान अशी फुगली पण आहे बघा चपाती. आता या साईडने पण तेल लावून घेऊ.
अशाच प्रकारे मी बाकीच्या पण सर्व चपात्या आहेत त्या करून घेणार आहे. आपल्याला यातले फक्त दोन चपात्या लागणार आहेत मेथी चपाती वडी करण्यासाठी. हे बघा, मस्त असे चपाती बनवून तयार आहे. बनवून घेतलेल्या चपात्यामधच्या मी दोन चपात्या घेतलेल्या आहेत. त्यातल्या एका चपातीला आता आपण जे मेथी आणि बेसनचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे चपातीला. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, ह्या पद्धतीने मेथी वडीचं मिश्रण चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित लावून झालं की ह्या पद्धतीने घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा आहे चपातीचा. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, मी अशा प्रकारे दोन्ही चपातीचे रोल बनवून घेतलेले आहेत आणि थोडेसे त्याला सफेद तीळ लावले आहेत. फ्राय केल्यावरती छान दिसतील. आता हे वाफवायला ठेवायचे आहेत. त्यासाठी मी एक जाळी घेऊन त्याच्यामध्ये हे वडे ठेवून दिलेले आहेत. चपातीचे आपण वडे बनवून घेतलेले आहे रोल. तो मेथी चपातीचा रोल बनवून घेतलेला आहे, ते आता वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून गरम करत ठेवलेलं, ते गरम झाले. आता त्याच्यामध्ये आपण हे वाफवायला ठेवूयात. वरून झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनी वाफवून घेतलेले रोल मी आता थंड करत ठेवलेले आहेत. थोडेसे थंड झाल्यावरती आता त्याची वडी कापून घ्यायची आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने वड्या अशा सुरीने कापून घ्यायच्या आहेत.
हे बघा, दोन्ही रोल मी अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. मस्त असे बघा किती छान दिसत आहेत.
मेथी चपाती वडी तळण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून जेवढे ह्या पॅनमध्ये बसतील तेवढे तळायला सोडणार आहोत. झाऱ्याने थोडे असे हलवून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटं पहिलं एका साईडने तळून घ्यायचे आहेत. लगेच याला परतवायचे नाही आहेत. हे बघा, दोन ते तीन मिनिटं झाल्यावरती दुसऱ्या साईडने परतून घेऊ. एका साईडने परतून झाल्यावरती वडी मस्त अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कुरकुरीत तळून घेऊ. हे बघा, मस्त अशी मेथी चपाती वडी तळून तयार आहेत. बघा, कलर किती छान दिसतोय बघा. आता व्यवस्थित याचं तेल गाळून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व मेथी चपाती वडी मी तळून घेणार आहे.
हे बघा, मस्त अशी मेथी चपाती वडी बनवून तयार आहे. नाश्त्यासाठी किंवा लहान मुलं तुमची मेथी खात नसतील तर त्यांना ह्या प्रकारे मेथी चपाती वडी बनवून देऊ शकता. मस्त अशी बघा कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, एक तुम्हाला तोडून दाखवते आहे. किती छान बघा, कलर पण त्याचा किती छान वाटतोय. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. या पद्धतीने चपाती मेथी बन वडी बनवाल तर सगळ्यांनाच आवडेल, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.